Hello guys, welcome to Marathi Tech Masala channel. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की लॅपटॉप किंवा कॉम्प्युटरच्या वायफायचा पासवर्ड कसा शोधायचा. फर्स्ट ऑफ ऑल, मी सध्या विंडोज 10 यूज करत आहे. सो मी आता विंडोज 10 मध्ये वायफायचा पासवर्ड कसा शोधायचा हे तुम्हाला दाखवते. तर स्क्रीनच्या राईट बॉटम साईडला तुम्हाला इथे काही आयकॉन दिसत आहेत, स्पीकर्स, त्यानंतर इंटरनेट ॲक्सेस. मी सध्या विंडोज 10 यूज करते. सो मी तुम्हाला आता दाखवते की विंडोज 10 मध्ये वायफायचा पासवर्ड कसा शोधायचा. स्क्रीनच्या खालच्या साईडला इथे काही आयकॉन्स दिसत आहेत, त्यामध्ये इंटरनेट ॲक्सेस या आयकॉनवरती राईट क्लिक करा. त्यावरती तुम्हाला दोन ऑप्शन्स दिसतील, ट्रबलशूट प्रॉब्लेम्स आणि सेकंड वन असेल open network and sharing centre. तर तुम्ही ओपन नेटवर्क अँड शेअरिंग सेंटरवरती क्लिक करा. ते क्लिक केल्यानंतर तुम्हाला ही विंडो डिस्प्ले होईल. या विंडोमध्ये तुम्हाला तुमच्या वायफायचं नाव दिसेल. माझ्या वायफायचं नाव आहे बेल्किन. त्यानंतर कनेक्शनच्या समोर जे बेल्किन वायफाय बेल्किन आहे त्यावरती क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला वायफाय स्टेटसची ही विंडो डिस्प्ले होईल. या विंडोमध्ये तुम्ही पाहू शकता की तुमच्या वायफायबद्दल काही डिटेल्स असतील, मीन्स मीडिया स्टेट, SSD म्हणजे तुमचा ID, duration, तुमच्या वायफायची स्पीड आणि सिग्नल क्वालिटी म्हणजे वायफायची क्वालिटी. तर त्यानंतर तुम्ही क्लिक करा वायरलेस प्रॉपर्टीजवरती. वायरलेस प्रॉपर्टीजवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता बेल्किन वायरलेस नेटवर्क प्रॉपर्टीजची विंडो. त्यामध्ये तुम्ही सेक्युरिटीवरती क्लिक करा आणि इथे तुम्ही पाहू शकता की इथे तुम्हाला नेटवर्क सेक्युरिटी की ऑप्शन दिसत आहे. त्या ऑप्शनमध्ये तुम्ही जो पासवर्ड दिलेला आहे तो तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी तो पासवर्ड हिडन आहे. जर तुम्हाला तो पासवर्ड पाहायचा असेल तर तुम्ही त्याच्या खाली असलेल्या शो कॅरेक्टर्सवरती क्लिक करा. तर अशा प्रकारे तुम्ही शो कॅरेक्टर्सवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला जो इथे टाईप केलेला पासवर्ड आहे तो डिस्प्ले होईल. तर तुम्ही ही एक मेथड यूज करून तुमचा पासवर्ड शोधू शकता किंवा वायफायचा पासवर्ड शोधण्याची सेकंड मेथड आपण पाहूयात. त्याच स्टेप असतील, जस्ट फक्त स्टार्टिंग चेंज असेल. तर कॉम्प्युटरमध्ये आपल्या लेफ्ट साईडला इथे तुम्हाला हा स्टार्टचा सिम्बॉल दिसतो. याच्या साईडला जो सर्च बार आहे त्यामध्ये क्लिक करून टाईप करा control panel. Control panel type केल्यानंतर इथे तुम्हाला हे सिम्बॉल दिसेल, त्यावरती क्लिक करा. त्यानंतर ही विंडो ओपन होईल. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता बरेच ऑप्शन्स अवेलेबल आहेत. त्यामध्ये आपल्याला नेटवर्क आणि इंटरनेट सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला नेटवर्क आणि शेअरिंग सेंटर सिलेक्ट करायचे. त्यामध्ये आपल्या इंटरनेटची इन्फो असेल. तर इथे तुम्ही पाहू शकता कनेक्शन्स वायफाय बेल्किन, आपल्या वायफायचं नाव बेल्किन आहे. तर मी यावरती आता क्लिक करते. क्लिक केल्यानंतर तुम्हाला वायफाय स्टेटसचा एक डायलॉग बॉक्स दिसेल. त्यामध्ये आपल्या वायफायबद्दल इन्फो असेल, म्हणजेच फॉर एक्झाम्पल त्याची speed, signal quality, like that. यामध्ये वायरलेस प्रॉपर्टीजच्या बटनवरती क्लिक करा. त्यानंतर तुम्ही पाहू शकता ही बेल्किन वायरलेस नेटवर्क प्रॉपर्टीची विंडो. त्यामध्ये सेक्युरिटी तर इथे आपण पाहू शकता नेटवर्क सिक्युरिटी की, म्हणजे जो की आपण वायफायला आपला पासवर्ड दिलेला आहे तो इथे डिस्प्ले आहे, पण तो इथे दिसत आहे, पण तो पॉइंटमध्ये किंवा कुठल्या तरी सिम्बॉल्समध्ये आहे, म्हणजेच तो हिडन आहे. जर तुम्हाला तो पाहायचा असेल तर तुम्ही खाली हे ऑप्शन आहे शो कॅरेक्टर्स म्हणून, त्यावरती क्लिक करा तर तुम्हाला ते दिसेल. तर तुम्ही इथे पाहू शकता की हा आपला पासवर्ड इथे दिसत आहे. तर अशा प्रकारे आपण दोन्ही टाईप यूज करून तर अशा प्रकारे आपण दोन्ही मेथड यूज करून लॅपटॉपचा किंवा आपल्या PCचा वायफायचा पासवर्ड शोधू शकतो किंवा फाइंड आउट करू शकतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा Marathi Tech Masala channel. Thanks for watching this video.